हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला. मी पंजाब डख बोलतो.
हो.
आज आहे 9 सप्टेंबर पासूनचा हवामान अंदाज सांगतो.
हं.
9 सप्टेंबर तर राज्यात आज बऱ्याच ठिकाणी चांगलं सूर्यदर्शन होईल तुमच्या संगमनेर म्हणजे अहिल्यानगर सगळीकडं. पण काय होणार आहे, ह्या 9 तारखेला देखील आमच्या इकडे पाऊस येणार आहे.
हं.
कुठं? नांदेड जिल्हा, इकडे लातूर जिल्हा, इकडे परभणी जिल्हा, यवतमाळ जिल्हा, अमरावती, अकोला, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया ह्या पट्ट्यामध्ये आजच पाऊस सुरू होईल इकडं.
हं. हो.
आणि त्याच्यानंतर उद्याच्या आणखीन ते पाऊस काय होईल, पुन्हा वाढत जाणार आहे. 10ला परत वाढणार आहे, 11ला आणखीन थोडा जास्त वाढणार आहे. मग 12ला काय होणार आहे, हे पाऊस मग इकडं सोलापूर जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, इकडं आपलं नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर.
हं.
13ला लगेच ते आणखीन ते पाऊस अहिल्यानगर पर्यंत येणार आहे. आणि 14ला मात्र तुमच्या अहिल्यानगरला चांगला पाऊस सुरू होणार आहे. आणि त्याच्यानंतर मग अहिल्यानगर भागात परतीचा पाऊस जरा चांगला पडणार आहे.
हो.
म्हणजे हे परतीचा पाऊस, हे पाऊस काय होणार 14 तारखेला मग सगळीकडे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश म्हणजे सगळ्या पट्ट्यामध्येच काय होणार आहे, ते पाऊस येणार आहे.
हं, हं. हो. म्हणजेच आता आमच्याकडे मस्त असं तुम्ही सांगितल्याप्रमाणे सूर्यदर्शन झालेलं आहे आणि शेतकरी बांधव आता वाट बघताय की परतीचा पाऊस केव्हा सुरू होईल, तर तो 13 तारखेला सुरू होईल.
तर हो, तर आता परत एकदा आजचं सांगतो, काय करतो आजचं ना हे सांगतो समजा आज कसा कसा राहील. तर आज आहे म्हणजे आज 9, 10, 11, 12, 13 पर्यंत कोणत्या भागात पाऊस राहील तुम्हाला सांगतो.
हं.
9 ते 13च्या दरम्यान,
हं.
म्हणजे 9 पासून ते तसं तर 18 पर्यंत ह्या भागात राहणार आहे. त्याचे जिल्ह्याचे नाव, तालुक्याचे नाव सांगतो.
हो.
इकडं कुडाळ, कोल्हापूर, सांगली, जत, सांगोला, सोलापूर, नळदुर्ग, धाराशिव, तूर, उदगीर, अहमदपूर, उमरी, नांदेड, उमरखेड, किनवट, यवतमाळ, चंद्रपूर.
हं. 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 हं.
ह्या पट्ट्यामध्ये काय होईल, 9 तारखेपासून आजपासून ते 13च्या 14 पर्यंत चांगला म्हणजे पाऊस सुरुवात होईल 9 पासूनच काही काही भागामध्ये. आणि त्याच्यानंतर काय होईल, कुडाळ, कोल्हापूर, कराड, सातारा, महाबळेश्वर, महाड, पुणे, इगतपुरी, नाशिक. मग इकडे काय होईल, 14, 15, 16, 17 पर्यंत तिकडे पडेल.
हं. हो.
आणि त्याच्यानंतर मग संपूर्ण महाराष्ट्र इकडल्या साईडला उत्तर महाराष्ट्राकडे तळोदा, शिरपूर, यावल, जामनेर, हरिसाल, मोर्शी, बुऱ्हाणपूर, अचलपूर, वरुड, नंदुरबार, चोपडा, जामनेर, अकोट, तळेगाव, सावनेर, शहादा, धुळे, जळगाव, अमळनेर, एरंडोल, पाचोरा 14, 15, 16, 17, 18 पर्यंत चांगला पडेल तिकडं.
हो.
आणि त्याच्यानंतर हे एक पट्टा राहिला इगतपुरी, म्हणजे 14 तारखेपासून पुन्हा 14 इगतपुरी, नाशिक, येवला, येलोरा, संभाजीनगर, जालना, लोणा, पुसद, डिग्रस, आर्णी, पुन्हा बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, जळगाव जिल्हा, इकडं जालना, परभणी, बीड, म्हणजे जवळपास ना हे ना 14 पासून सगळीकडेच पडेल, पण काही काही ठिकाणी लवकर सुरुवात होईल पाऊस हे.
हं. हो. हो. हो, हो. म्हणजे काही भागांमध्ये तुमच्या साईडला आजपासून पाऊस आहे आणि आमच्या भागात
हा, आजच ना नांदेडकडे आजच सुरुवात होईल, नांदेड, धर्माबाद, लातूरकडे इकडल्या साईडनं.
हो.
उद्याच्याला काय होईल, 10ला आणखीन परत पुढं सर्कल ते पाऊस, 11ला आणखीन पुढं सर्कल.
हो.
म्हणजे काय व्हायला, पाऊस इकडून पूर्वेकडून यायला, म्हणजे आग्नेयकडून यायला, आणि आग्नेयकडून यायला आणि इकडं वायव्येकडे चालला, म्हणजे तुमच्या नाशिककडे तिकडल्या भागाकडे जाणार आहे, म्हणजे इकडून तिकडे जाणार आहे.
हो.
मग इकडून तिकडे जायचं म्हणलं 2-3 दिवस घेतच, म्हणून हे शेतकऱ्यांनी हे अंदाज लक्षात घ्यायचा.
हं.
पण याच्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, पुणे जिल्हा खूप पाऊस पडणार आहे, कोल्हापूर पडणार आहे, सातारा पडणार आहे, अहिल्यानगरकडे खूप पडणार आहे, बीड जिल्ह्यात बी जास्त पडणार आहे, म्हणजे परतीचा पाऊस झोडपूनच काढणार आहे, धाराशिव पडणार आहे, सोलापूर पडणार आहे, पंढरपूरला पडणार आहे, जतला सगळ्यात जास्त राहील, जत सांगलीकडं.
हो. हं. हं, हं. हं, हं. हं.
आणि त्याच्यानंतर इकडं कर्नाटकला देखील खूप चांगला पडणार आहे, म्हणजे कर्नाटक सगळीकडे जास्त पडणार आहे, तेलंगणाकडे सगळीकडे जास्त पडणार आहे, आंध्रात देखील पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर 14 ते 18चा हे परतीचा पाऊस आहे, सगळीकडेच पडून जाईल.
हो. हो सर, हा पाऊस परतीचा जो पाऊस आहे तो नुकसानकारक राहील शेतकऱ्यांसाठी की समाधानकारक राहील?
काही जणांसाठी नुकसान, आता ज्यांच्या सोयाबीन काढायला आलाय त्यांच्यासाठी नुकसान, आणि काही जण जिथं पाऊस नाही पडला काही भागामध्ये आहेत ना समजा अहिल्यानगर, त्यांना फायदा, काही भागांना तळ्यात पाणी नाही त्यांना फायदा, काहींना नुकसान काहींना फायदा, असं याच्यात दोन्ही का म्हणजे अधिक उणी बाजू असते त्याच्यात.
हं. हो. हं. हो. हं. हो, हो. ठीक आहे सर. तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.